रायगड जिल्ह्यात पर्यटन हंगाम जोरात सुरू झाला आहे. सलग सुट्ट्यांमुळे रायगडच्या किनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे अलिबाग, मुरुड परिसरातील बहुतांश पर्यटन केंद्रांवर हाऊसफुल झाले आहे. पावसाळ्यातील 4 महिने कोकणात मुसळधार पाऊस पडतो. त्यामुळे मुंबईतून होणारी जलप्रवासी वाहतूक बंद असते. त्यामुळे पावसाळ्यात पर्यटन व्यवसायावर मंदीचे सावट असते. तुरळक पर्यटक येत असतात. पण पावसाळा संपला आणि थंडीची चाहूल लागली की कोकण किनारपट्टीवरील पर्यटन हंगाम पुन्हा जोमाने सुरू होतो. दिवाळीपासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत तर एप्रिलपासून जून महिन्यापर्यंत पर्यटकांची मोठी रेलचेल या ठिकाणी पाहायला मिळते. सध्या याची प्रचिती रायगडमधील अलिबाग आणि मुरुडमधील पर्यटन केंद्रांवर पाहायला मिळत आहे. सलग सुट्ट्यांमुळे अलिबागमधील आवास, सासवणे, किहीम, वरसोली, अलिबाग, आक्षी, नागाव, चौल आणि रेवदंडा येथे साधारणपणे 25,000 पर्यटक दाखल झाले होते. तर मुरुड तालुक्यातील काशीद, नांदगाव, मुरुड आणि फणसाड येथे 15,000हून अधिक पर्यटक दाखल झाले होते. पर्यटकांच्या आगमनामुळे समुद्रकिनारे फुलून गेले आहेत.